राज्य सरकारकडून सुधारित पंतप्रधान खरीप पीक विमा योजना राबवण्यात येणार आहे. यंदापासून ई पीक पाहणी अर्थात लागवड केलेल्या पिकांची नोंदणी बंधनकारक करण्यात आली. नोंदणी केलेलं क्षेत्र आणि प्रत्यक्ष पीक विमा काढलेल्या क्षेत्रात तफावत आढळल्यास संबंधित शेतकऱ्याचा विमा रद्द होणार आहे. संबंधित शेतकऱ्याला काळ्या यादीत टाकून पुढील 5 वर्ष कृषी विभागाच्या एकाही योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांनी ही गोष्ट लक्षात ठेवावी. सरकारची ही नवी नियमावली आहे. बोगस पीक विमा भरल्यास संबंधित शेतकऱ्याला ब्लॅकलिस्ट केलं जाणार आहे.
सचिव यांच्या अध्यक्षतेखाली समिती असते, राज्यस्तरीय पीक विमा समन्वय समिती. मग त्या समितीमध्ये हे सादर करण्यात आलं. अशा प्रकारे गैरप्रकार होतात आणि त्यांच्या कुठेतरी निर्बंध असावा म्हणून जे गैरप्रकार करतील, अशा प्रकारे आढळतील तर त्यांना पीक विमा किंवा इतर कृषी विभागाच्या ज्या योजना आहेत तर त्याच्यामध्ये पुढील 5 वर्षाकरता जे आहे त्यांचा आधार नंबर जो आहे, आता संपूर्ण कृषी ऑनलाईन प्रणाली झाली तर आधार बेस संपूर्ण प्रणाली आहे. एकदा तो ब्लॉक केला की तो आयडेंटिफाय करणं सोपं जातं आणि त्याच्यामुळे त्याला इतर लाभापासून देखील वंचित राहावं लागेल. हेतू त्याला वंचित करणं हा नाही आहे, हेतू हा आहे की अशा प्रकारे कोणी गैरप्रकार ते करू नये.
बघा, पीक विम्यासाठी नवे नियम आहेत. ई पीक पाहणी आणि ॲग्रीस्टॅक ओळख क्रमांक आता बंधनकारक असेल. नोंदणी आणि प्रत्यक्ष पीक विमा काढलेल्या क्षेत्रात तफावत आढळल्यास विमा रद्द होईल. राज्य सरकारकडून सुधारित पंतप्रधान खरीप पीक विमा योजना राबवण्यात येणार आहे. यंदापासून ई पीक पाहणी अर्थात लागवड केलेल्या पिकांची नोंदणी बंधनकारक करण्यात आली. नोंदणी केलेलं क्षेत्र आणि प्रत्यक्ष पीक विमा काढलेल्या क्षेत्रात तफावत आढळल्यास संबंधित शेतकऱ्याचा विमा रद्द होणार आहे. संबंधित शेतकऱ्याला काळ्या यादीत टाकून पुढील 5 वर्ष कृषी विभागाच्या एकाही योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांनी ही गोष्ट लक्षात ठेवावी. सरकारची ही नवी नियमावली आहे. बोगस पीक विमा भरल्यास संबंधित शेतकऱ्याला ब्लॅकलिस्ट केलं जाणार आहे.
सचिव यांच्या अध्यक्षतेखाली समिती असते, राज्यस्तरीय पीक विमा समन्वय समिती. मग त्या समितीमध्ये हे सादर करण्यात आलं. अशा प्रकारे गैरप्रकार होतात आणि त्यांच्या कुठेतरी निर्बंध असावा म्हणून जे गैरप्रकार करतील, अशा प्रकारे आढळतील तर त्यांना पीक विमा किंवा इतर कृषी विभागाच्या ज्या योजना आहेत तर त्याच्यामध्ये पुढील 5 वर्षाकरता जे आहे त्यांचा आधार नंबर जो आहे, आता संपूर्ण कृषी ऑनलाईन प्रणाली झाली तर आधार बेस संपूर्ण प्रणाली आहे. एकदा तो ब्लॉक केला की तो आयडेंटिफाय करणं सोपं जातं आणि त्याच्यामुळे त्याला इतर लाभापासून देखील वंचित राहावं लागेल. हेतू त्याला वंचित करणं हा नाही आहे, हेतू हा आहे की अशा प्रकारे कोणी गैरप्रकार ते करू नये.
बघा, पीक विम्यासाठी नवे नियम आहेत. ई पीक पाहणी आणि ॲग्रीस्टॅक ओळख क्रमांक आता बंधनकारक असेल.
नोंदणी आणि प्रत्यक्ष पीक विमा काढलेल्या क्षेत्रात तफावत आढळल्यास विमा रद्द होईल. राज्य सरकारकडून सुधारित पंतप्रधान खरीप पीक विमा योजना राबवण्यात येणार आहे. यंदापासून ई पीक पाहणी अर्थात लागवड केलेल्या पिकांची नोंदणी बंधनकारक करण्यात आली. नोंदणी केलेलं क्षेत्र आणि प्रत्यक्ष पीक विमा काढलेल्या क्षेत्रात तफावत आढळल्यास संबंधित शेतकऱ्याचा विमा रद्द होणार आहे. संबंधित शेतकऱ्याला काळ्या यादीत टाकून पुढील 5 वर्ष कृषी विभागाच्या एकाही योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांनी ही गोष्ट लक्षात ठेवावी. सरकारची ही नवी नियमावली आहे. बोगस पीक विमा भरल्यास संबंधित शेतकऱ्याला ब्लॅकलिस्ट केलं जाणार आहे.